धारणी येथील श्री गुरुदेव सेवा मंडळ हरिहरनगर पुण्यतिथी महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. मंडळाचे अध्यक्ष योनरकर सर यांच्यासोबत हजारो भाविकांनी तसेच धारणी तालुक्यातील नागरिकांनी पुण्यतिथी महोत्सवमध्ये सहभाग घेतला. तसेच संपूर्ण धारणी शहरात राष्ट्रसंत तुकडोजी_महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून महारॅलीचे आयोजन करण्यात आले. ढाकरमाला व भोकरबर्डी येथील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी लेझिम, भजन, कीर्तन व खंजिरी ढोल ताशासह मोठ्या उत्साहाने वाजवत गाजवत मिरवणूक काढली. या मिरवणुकीने सर्व धारणीकरांचे मन मोहून घेतले. तसेच विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. कालेचे कीर्तन महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. सामूहिक प्रार्थना तसेच रंगभूमी फिल्म क्रिएशन प्रायव्हेट लिमिटेड, नागपूर निर्मिती राष्ट्रसंत तुकडोजी_महाराज यांच्या जीवनावर आधारित महानाट्य क्रांती नायक यांचे नाट्य सादर करण्यात आले.
तो हमारे रोम रोम जाग उठते हैं. क्या खास बात होगी इन महापुरुष की. आज भी लाखों की संख्या में पुण्यतिथि के अवसर पर श्रद्धांजलि अर्पण करने हेतु गुरुकुंज आश्रम में लाखों लोग पहुंचते हैं. डॉक्टर बाबा साहब महाराज को भीड़ की पीड़ा थी. इस भावना के साथ भगवान श्री कृष्ण ने गोवर्धन पर्वत उठाकर गांव वालों का रक्षण किया था. यीशु ख्रिस्त अपने साथ गांधी ने वस्त्र त्याग किया था. महात्मा फुले ने बहुजनों के लिए पाठशाला शुरू की थी. राजर्षि शाहू महाराज ने महार, मांग, मोची, रामोशी जैसे लोगों को अपनाया था. डॉक्टर बाबा साहब लोगों को श्वेत गंगा से ज्ञान गंगा तक लाया था. बाबा
या 2 दिवसांच्या कार्यक्रमाचा मोठ्या उत्साहाने धारणी तालुक्यातील नागरिकांनी पुण्यतिथी महोत्सवाचा आनंद व ज्ञान घेतले.